नाशिकची जागा शिवसेनेकडे जाईल, गिरीश महाजन यांचे संकेत. गिरीश महाजन, ग्रामविकास मंत्री. भुजबळ एक मोठे नेते आहेत. नाशिकबाबत उद्या दुपारपर्यंत जाहीर होईल. नाशिक, दिंडोरी आणि धुळे या तीनही जागेवर महायुतीचे उमेदवार निवडून आणायचे आहे. सिटिंग जागा शिवसेनेकडे आहे. भुजबळ यांचे देखील नाव होते. सिटिंग जागा ही शिवसेनेची आहे. त्यांचे क्लेम असणार यात शंका नाही. नाशिकची जागा शिवसेनेकडे जाईल, गिरीश महाजन यांचे संकेत. काही ठिकाणी अदलाबदली झाली आहे, त्यामुळे निर्णय उद्या होईल. ओबीसी समाजाच्या मागे उभे राहणारे भुजबळ एक मोठे नेते आहेत. शिवसेनेकडे ही जागा गेली तर शांतिगिरी महाराज यांच्याबाबत मुख्यमंत्री निर्णय घेतील.
तिकीट मला वाटतं उद्या जाहीर झालं पाहिजे. उद्या दुपारपर्यंत, सकाळपर्यंतच मला वाटतं तिकीट जाहीर होईल. तर त्या संदर्भामध्ये तिन्ही नेते वरती आहेत, ते त्या ठिकाणी निर्णय करतील. पण उशीर जरी झाला असला तरी आम्ही ठरवलेलं की या दोन्ही जागा, जसं भुजबळ साहेबांनी सांगितलं, तिन्ही जागा, मग धुळे, मालेगाव, मालेगाव पण त्याचा अर्धा भाग येतो, त्या तिन्ही जागा या महायुतीच्या ज्या ठिकाणी निवडून येतील, मोठ्या मताधिक्याने आम्हाला त्यांना निवडून आणायचं आहे आणि मोदींचे हात थोडी बळकट करायचे आहे. हे खरं आहे. भुजबळ साहेबांनी सांगितलं की देशामध्ये नेता कोण आहे, कणखर नेत्याची गरज आहे. आज आंतरराष्ट्रीय स्तरावर जे सगळ्या घडामोडी घडतायत, त्यामुळे देशाला जर पुढे न्यायचं असेल, त्याला जर महासत्ता करत असेल, पुढे जाऊन सुपर पॉवर करत असेल, तर मोदीजीशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आमची त्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी चर्चा झाली आणि आम्ही ठरवलेलं आहे सगळ्यांनी मिळून, महायुतीचे सगळेच आम्ही घटक आहोत, आम्ही ठरवलं आहे की या तिन्ही जागा मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायच्या आहेत.
उमेदवार कोण आहे? राष्ट्रवादीचा पण दावा होता, शिंदे गटाचा दावा होता, उमेदवार कोणाचा असणार?
मी तेच म्हणतोय की ते सिटिंग जागा जी आहे ती शिवसेनेची आहे. या बाबतीमध्ये भुजबळ साहेबांचं नाव आलं, त्यांचे नाव पुढे केलं गेलं, वरतून एक पुढे गेलं, पण काही अडचणी असतील त्यामुळे अजूनपर्यंत नाव किंवा पक्ष निश्चित झालेला नाहीये. मी पुन्हा सांगेल की उद्या मला वाटतं एक 10-11 वाजेपर्यंत, 11-12 वाजेपर्यंत दुपारपर्यंत या नावाची गोष्ट, कारण आपल्याकडे वेळ पण नाही, कारण परवा फॉर्म भरायचा आहे, त्यासाठी तयारी करावी लागेल, कार्यकर्त्यांनी बोलवावं लागेल. आणि म्हणून मला वाटतं उद्या सकाळी 10-11 वाजेपर्यंत या ठिकाणी नावाची घोषणा होईल अशी अपेक्षा आहे.
भाऊ, आपण दुपारी कोणाला तरी भेटला? कोणती नावं चर्चेत आहेत सध्या?
आता ते काही सांगणार, अजून पक्षाच्या चर्चेचा भाग आहे, कोणत्या पक्षाला तिकीट मिळणार आणि त्यानंतर मग उमेदवार कोण याची चर्चा होईल. पण काही असलं तरी पण आमची सगळी तयारी आहे, आमचे सर्व कार्यकर्ते तयार आहेत. आम्हाला फक्त नाव याचीच फक्त आता हे राहिलेली आहे. नाव आलं की मग लगेच आम्ही त्या दृष्टीने आम्ही कार्यक्रम उद्या तयारीला लागू. परवा तुम्ही बघाल की अतिशय मोठ्या संख्येमध्ये, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक गर्दी आमच्या दोन्ही उमेदवारांची त्या ठिकाणी फॉर्म भरायला राहील.
आता बावनकुळे साहेब नाशिक दौऱ्यावरती होते.
भाऊ, आपण दुपारी कोणाला तरी भेटलात आपण?
बावनकुळे साहेबांनी एक मोठं वक्तव्य केलं, भाजपने नाशिकच्या जागेवरती दावा सोडलेला आहे, त्यामुळे आता फक्त शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोघंच राहिलेले आहेत.
तेच म्हटलं की इथे सिटिंग जागा ही शिवसेनेची आहे. 2 टर्म झाले शिवसेनेचा खासदार या ठिकाणी आपणही बघतात त्या ठिकाणी, आणि त्यामुळे त्यांचा क्लेम आहे, यात काही दुमत कुणाचं.
Loknayak news.